ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 10वं, धन्य हो धन्य अनंत निवास, याचा भाग 5वा. आजारपणातील 6 महिन्यांच्या कालात अप्पांनी एकंदर 162 साक्या रचल्या आणि त्यांना अमृतधारा हे नाव दिलं होतं. त्यानंतर अनंत निवासात आल्यानंतर गुरुवर्यांना 1943-44 म्हणजे जवळजवळ 8-9 वर्षात नवीन काव्यस्फूर्ती झालेली नव्हती. परंतु त्यावर्षी एके रात्री भोजनोत्तर नेहमीप्रमाणे सावकाश शतपावली करीत असता एकदम एका गीता श्लोकाचा अर्थ प्रतिबिंबित होणारी एक संपूर्ण साकी त्यांच्या अंतःकरणात स्फुरली आणि त्यातूनच लगेच भावार्थ गीतेची निर्मिती झाली. ही गोष्ट इथं सांगण्याचा हेतू असा की प्रस्तुत गीता रचनेपूर्वी काही काळ श्री स्वामींना श्री महाविष्णूचं प्रत्यक्ष सगुण दर्शन झालं होतं. तो प्रसंग आता पाहू. तीर्थरूप अप्पांची अनंत निवासातली पहिली काही वर्ष अगदी निवांत दिनक्रमात व्यतीत झाली, कारण त्यावेळी त्यांच्या पारमार्थिक सिद्धावस्थेची रत्नागिरीहून येणाऱ्या काही परिचित मंडळींनाही उघड कल्पना आलेली नव्हती. सत्पुरुषांच्या व्यवहारबाह्य आचरणावरून त्यांची योग्यता समजण्याची शक्यता फार कमी, त्याचप्रमाणे अगदी व्यवहाराला धरून वर्तन करणाऱ्या जीवनमुक्त पुरुषाची पारख होणंही कठीण, किंबहुना अधिक कठीण असतो. याप्रमाणे आखीव दिनचर्या चालू असता इसवी सन 1941च्या आरंभापासून श्री गुरुवर्य स्वामीजींना भगवंताच्या सगुण मूर्तीचं प्रत्यक्ष दर्शन व्हावं असं सातत्यानं वाटू लागलं आणि ती तळमळ दिवसेंदिवस वाढतच चालली. परमेश्वराच्या दर्शनासाठी मन अत्यंत अधीर व्हावं, डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागाव्यात, रात्री झोप लागू नये अशी स्थिती होऊन गेली. वस्तुतः खानपान व्यवहारही सुचेनात, परंतु अण्णा किंवा इतर देसाई मंडळींना ह्या गोष्टीची जाणीव होऊ नये म्हणून गुरुस्वामी पानावर येऊन बसत असत.
भगवंताचं सगुण दर्शन झालेल्या अर्वाचीन काळातील निरंजन रघुनाथ, माहूरचे विष्णुदास महाराज वगैरे भक्तांची जीवनचरित्र त्यांच्या अंतःचक्षुपुढे तरळू लागली. ईश्वर दर्शनासाठी कोणता अघोरी उपाय करू? त्यांना तरी देव भेटेल का? भगवंता, मी तर असा दुर्बळ शरीर होऊन बसलो आहे, ना मला तीर्थयात्रेची ताकद ना तपश्चर्येचं बळ. पण देवा, मी तुझा आहे. तू सागर आहेस, मी तुझी चिमुकली लहर आहे. परमेश्वरा, तू चंद्रमा, मी तुझी चंद्रिका. देवा, तू प्रदीप आणि माझ्यातली चैतन्यकळा म्हणजे तुझाच चिरप्रकाश नव्हे का? प्रभो, तू चारही युगांमधून आपल्या भक्तांसाठी वारंवार प्रकट झाला आहेस. ह्या कलियुगात नामदेवांशी तुझ्या नेहमी गुजगोष्टी होत असत. जनाबाईबरोबर तू दळण कांडण केलंयस. अनेक भक्तांसाठी तू शिणला आहेस. पांडुरंगा, मला फक्त एकदा दर्शन दे. माझ्याकडे सुहास्य मुद्रेनं वात्सल्य प्रेमानं डोळे भरून पहा. मला तुझ्या पायांशी एक लोटांगण घालू दे. मला तुझ्याकडे दुसरं काहीही मागायचं नाही. भगवंता, माझी ही लढीवाळ आळ पुरवशील ना? असं गुरुवर्य स्वामीजी अंतःकरणात प्रेममय भगवंताशी गुजगोष्टी करीत, त्यांच्याशी संवाद करीत आपल्याच भावसाम्राज्यात तन्मय होऊन राहू लागले. अहर्निश एकच चिंतन, परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन व्हावं, ते अलौकिक रूप पहावं, अशा चिंतनात तब्बल 1.5 वर्षांचा काळ गेला. 1942 साल उजाडलं. आपल्या अंतःकरणातील प्रचंड व्याकुळता श्री स्वामीजी दिवसा जगापासून लपवून ठेवीत, पण रात्री आपल्या खोलीत विश्रांतीसाठी ते गेले की तिथं हृदयातील तळमळीला सरळ नेत्रावाटे मोकळा मार्ग देत असत. एक एक दिवस भगवंताच्या प्रत्यक्ष दर्शनाशिवाय व्यर्थ चालला आहे अशा निराशेच्या विचारानं गुरुवर्य आप्पा हे श्री रामकृष्ण परमहंस देवांसारखे पराकाष्ठेचे बेचैन होऊ लागले. कित्येक रात्री एखाद्या रोग्याला झोपेचं औषध देऊनही स्वस्थ झोप लागू नये आणि एक रात्र अशी यावी की कसलंही औषध न घेता त्या व्यक्तीला आपोआप गाढ झोप लागावी, त्याप्रमाणे गेले काही दिवस तीव्र तळमळीमुळं गुरुवर्यांना सोहम भजनात जी पुरेशी तल्लीनता झाल्याचं जाणवत नव्हतं, ते तादात्म्य स्वामींना एका रात्री 10-10:30च्या सुमारास अचानक साधून गेलं. गुरुपदिष्ट भजन मार्गात आपल्या ह्या प्रिय भक्ताला संपूर्ण तल्लीन करूनच नंतर अकस्मात दर्शन द्यावं अशी त्या सत्यसंकल्प महाविष्णूची योजना असावी. श्री स्वामींनी हस्तलिखित ज्ञानेश्वरी सद्गुरूंना अर्पण केली. त्या गुरुसेवेचा उल्लेख प्रभू करणार होते म्हणून की काय, त्या रात्री पलंगावर मांडी घालून स्वामीजी ध्यानस्थ बसले आणि काही निमिषात त्यांची भावसमाधी लागली. सोहम भजनात ते पूर्ण तल्लीन झाले. अनंत निवासातील लहान खोली एवढ्या देवघरात नेहमीचा देव्हारा, चौरंग वगैरे आहे आणि तिथंच एक टेबल असून त्यावर कागदावर आपण काहीतरी लिहित उभे आहोत असा स्वामींना क्षणमात्र भास झाला आणि एकदम वीज कोसळल्यासारखा कडकड कडकड कडाडकड असा कांठळ्या बसवणारा आवाज ऐकू येऊन सबंध देवघरात आणि बाहेरही चकचकीत पण दृष्टीला अत्यंत सुखद असा विद्युत प्रकाश पसरला आहे असं त्या भावावस्थेतच श्री स्वामींनी स्वच्छ पाहिलं. वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखा? असे घनगंभीर शब्द दरवाजाच्या दिशेनं ऐकू येताच विस्मयानं स्वामींनी त्या शब्दांच्या अनुरोधानं पाहिलं तो समोर चतुर्भुज श्री नारायणाची चिन्मय आनंदमूर्ती प्रत्यक्ष उभी. ह्या प्रसंगाचं रम्य आणि यथार्थ वर्णन मूळ चरित्रात दिलं आहे ते असं: ते परमदिव्य रूपडं समग्र न्याहाळावं म्हणून स्वामींनी आपली दृष्टी चरणांवरून वर वळवण्यास सुरुवात केली. सुवर्णाप्रमाणे पीतांबर विद्युल्लतेसारखा झळाळत आहे असं दिसून आलं. गदेचं टोक जमिनीला टेकलं होतं. नजर कमरेपर्यंत पोहोचते तोच तिथपर्यंत सुमारे 2 पुरुषाहून अधिक ती श्रीहरीची मूर्ती उंच आहे हे ध्यानी आलं. नंतर मोहाचं माहेर असं मुखमंडळ सहस्र सूर्याहूनही प्रकाशमय परंतु अत्यंत शीतल असं पाहून त्या स्वरूप सौंदर्यपानात ते मग्न झाले.
भगवंताच्या अमृतदृष्टीतून होणाऱ्या प्रेमवर्षावानं दर्शनेच्छा तृप्त होऊन स्वामी त्याचं समग्र रूप न्याहाळू लागले. अर्जुनानं विश्वरूप पाहताच त्याची जशी गाळण उडाली त्याप्रमाणेच स्वामींच्याही मनात भीतीची छटा उत्पन्न झाली. निमिषार्धात दिव्य दर्शनाचा सोहळा संपवून भगवान अंतर्धान पावले. स्वामी पाहू लागले तो त्यांना दिसलं की आपण खोलीतच आहोत, बसलेलेच आहोत. ते देवघर, ते टेबल, सारं स्वप्नच काय? स्वप्न कसं म्हणावं? भगवंताचे ते शब्द कानात घुमत आहेत. अदृष्टपूर्व असं ते दर्शन स्वप्न म्हणून दिसणारं आहे काय? भगवंताच्या करुणेचा प्रत्यय आला. संतांच्या अभिवचनाची खात्री पटली. भक्तीची महती सिद्ध होऊन आपल्या भक्तपणाचा भगवंतानं स्वीकार केला. त्यानं आपला म्हटलं, हे परमसमाधान श्री गुरुवर्यांना प्राप्त झालं. आज इथेच थांबूया. या 10व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.